बाजूला घ्या, बाजूला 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 बाजूला.
आयला साहेब, इतक्या आडरानात कशाला आणलंय राव? मला काय कळलं ना तुमचं.
मी साहेब आहे का तू साहेब आहे?
आयला तुम्ही साहेब आहे, पण हागाय बिगाय लागलं काय एवढ्या आडरानात आणले?
ना, ते मेन रोडनी गाड्या लय जाते ते आहे, पण आता हे मधून जरा रस्ता चालू केला माणसाने म्हणून हा ना, मग जाते ते.
बायपासने जाते ते काय?
आता आपल्याला इथं गाडी अडवा येते आपल्याला.
अयो साहेब, लय हुशार आहे तुम्ही. आयला तरी म्हणलं सकाळ धरून माझा हात का खाजवतोय राव? काय नुसतं मला वाटतंय आज भरपूर माल येतोय इकडे.
अरे विरकर, तुझ्या गांडीचा रहमानी किडा अजून वळवळच करतोय का? तुझा हात का खाजवणार नाही खायला का? गेल्या वेळेस तू ट्रिपल सीटच्या मागं पळताना तुझा दोन दात पडल्यात. ह्या वेळेस एक पडल्या, पुन्हा कशाला डिपार्टमेंटची आबरू घालवतोय तू?
नाही सर, साहेब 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 साहेब
अरे मी तुझा साहेब आहे, साहेब असं करते ती काय?
साहेब, सॅल्यूट सॅल्यूट मारायला साहेब.
ओके ओके, असू दे.
अहो, साहेब, माल आलाय माल.
कुठून कुठून?
आलाय साहेब.
आम्ही कसा दिसतोय?
तुम्ही लय भारी दिसताय की.
अरे वा.
ओ साहेब.
अरे इरकर, मी तुझा वरिष्ठ आहे ला.
अहो साहेब, माल म्हणजे गाडी आली, गाडी पावती फाडू त्याच्या आयला साधारण कधी पुरीच्याच वासा वाजता वास बी मिळत नाही. आपण साहेब आहे ते सगळं विसरता काय राव?
अरे विरकर, असं नको बोलू.
अहो साहेब, राग आणि बघायचं राहू द्या त्याच्या आईला, ती गाडी जायला आई घालायला आपलं पावतीचं जाईल सगळं.
अरे विरकर, मला हाणलेलं कुणाला सांगू नको.
ए नाही सांगत राव कोणाला, तुमच्या आबरू गेलेली जाईल. ए, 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 थांब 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 थांब.
अरे विरकर, गाडी अडव ह्यांची, जिरव चांगली.
बर बर साहेब, उतर. ए, ट्रिपल सीट बसलाय भाड्यानो. हा ए लाल शर्ट थांब.
साहेब, साहेब, इथंच बसलो साहेब.
धर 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 धर.
इथं बसलाय हा, इथं साहेब पुढे येतो. हा पळून जाऊ नको. ए ए काय खायची?
अरे विरकर, झालं की.
बरं जाऊ द्या साहेब, ही दोघं आहे ती भाडे. हा बुजरोड वाढवलंय, झाप वाढवलाय वाढवलाय आणि इथं आलाय काय मधनं. तरी म्हणलं मेन रोडवरनं साहेबांनी इकडं कसं काय आणलंय साहेब? बायपास म्हणणं तिकुंड जा हिकुंड जात होती सारखी, तुम्ही बरोबर रस्ता हेरला इकडे.
अरे मला विरकर समजा माहित असतं कोण कोणी कोणा जात ते.
साहेब, आम्ही काय केले?
काय केल्या बी आम्हीच असतो आणि नाही काय केल्या बी आम्हीच असतो. <laughs> ए उतर खाली, चाल. दाखव दाखव तुझं सगळं, दाखव सगळं, दाखव तुझं.
नाही अयो साहेब, मी नाही दाखवणार.
अरे मूर्खा, तुझी कागदपत्र दाव.
अरे काय ना काय नाही ते दाखवाय सांगितलं का तुला? हात लावतो तिथं मी शपथ खाल्ली नाही दाखवायची.
हे विरकर, ह्यांची कागदपत्र दाव रे, जमा कर समजी कागदपत्र.
होय साहेब.
कागदपत्र नाही ना ते आम्हाला लिमलेट तरी दाखवा की.
होय साहेब, अहो लिमलेट असतोय, आबरू खोबरं करता काय? हेमलेट म्हणा, हेमलेट.
अरे तुमच्या इथं फुकणं, तुमच्या हेल्मेट म्हणा, लिमलेट काय म्हणताय?
हा, तेच तेच मला हेल्मेट मला.
परत पावत्या फाडा शिका तुम्ही.
अरे मी तुमची मजा करत होतो. आजकालची पोरं लय हुशार आहे ते. बरं ठीक आहे, जाऊ दे, ते आपलं हेल्मेट दाव.
हो साहेब, जाऊ द्या, हेल्मेट नाही ते नाही. आता मी दंड पाडतो ह्याचा, दंडच काढतो, दंड काढायला लावतो.
ठीक आहे ठीक आहे, घ्या. हा.
ए तुला सांगतोय, पोलीस स्टेशनला येतोय का दंड काढतोय?
होय साहेब, मला पोलीस स्टेशनला नको.
मग काय करतो?
मी आपला दंड काढून मोकळा होतो.
काढतोय ना? हा मग दे, चल लवकर दंड बिगर
इथंच काढू का साहेब? आड बाजूला चला की.
काढ की इथं आता काय कोण बघतोय बे?
नको साहेब, आड बाजूला चला.
असं म्हणतो काय? बर साहेब, तू म्हणतोय.
बर.
दंड घेतो त्या गुंड.
ठीक आहे.
हा, विषय गंभीर को हा.
ठीक आहे, ठीक आहे, चल.
बर. हा, ये चल.
अय, अरे तू कुठं चालला? तू हे तर थांब की, मागं काय काम आहे तुझं?
हो साहेब, इकडे येऊन देऊ नका त्याला.
हा, ठीक आहे, ठीक आहे, चल.
साहेब, काढू का दंड?
हा, काढ की दंड.
काढून लगेच.
हा, लगेच काढ की. इकडं आडबाजूला कशाला आणलंय?
का काढू.
काढ लवकर काढ. ए ए ए बाबा, ए, काय करतोय तू? अरे दंड काढ म्हणलंय तो तू असला दंड काढायला लागला काय?
मग मी कसला दंड काढू?
अरे तुला आता तू साहेबाकडे चल. आईला म्हणजे आम्हाला येड जाव्यात काढायला लागला काय? हो साहेब, अरे अहो, येड्या भोकाचं दंड काढा, आडबाजूला नेलंय दंड काढा म्हणून, आणि मी म्हणलं पैसे दे ना. येड्या भोकाचं खोऱ्या घेतलं आणि लागलंय दंड काढायला.
अरे नालायका, तुला आम्ही काय तोंडानं मूर्ख वाटलो काय रे? ए, विरकर, हे त्यांची पटकन पावती फाडून घे.
हा. हो साहेब. यायला मग तुला दंड काढा म्हणलं की तिसरंच काम केलं तू. हा, आता पावती फाड पावती. यायला.
लगेच फाडतो की साहेब, 2 मिनिटात, द्या इकडं.
हा, आला वटणी बघा आता. हा, दे. ए, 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 एडा भुंग्या, अरे काय केलं तो त्याच्या आईला?
जरा की अजून फाडतो. तुम्हीच म्हणला की साहेब पावती फाड.
आय, साहेब, ह्यांनी पावती फाडली.
अरे विरकर, त्याला पावती फाड म्हणले, ही पावती फाडतय. त्याचं किस्सा चेक कर, ते खिशातले पैसे काढून द्याल, दे हाकलून लवकर.
बरोबर साहेब. यायला असा पैसे देत नाही काय?
साहेब, माझं पैसे मलाच माहिती.
हा, तू थांब रे. हा
तुम्हाला देतो साहेब, थांबा. मी त्या साहेबाला माहित करा नका, तुमची तुम्हाला देतो मी. हात द्या इकडं.
हा, ए बस रे गाडी, चल तू.
गाडी बस, गाडी बसल्यावर द्यायचं पैसे साहेब.
यायला तुम्ही असलं ना आलाय.
साहेब, झाकली मूठ 1.25 लाखाची साहेब, मी गेल्याशिवाय उघड नका.
बरोबर.
उघडा साहेब, उघडा.
किती दिले, किती दिले? अरे विरकर, माल किती दिला बघू, वाटणी करू आपण.
<laughs> करू की साहेब, बघा.
अ! अरे रुपया, आता लाव तुझ्या कपाळाला हेंड पोलीस स्टेशनात समद्या.